नमस्कार सर.
कुठून आलात तुम्ही?
स- छत्रपती संभाजीनगरहून आलो.
छत्रपती संभाजी.
हं.
अं, काय त्रास होता तुम्हाला?
मला कंबर दुखत होती आणि पाठ दुखत होती.
नाव सांगा मॅडम तुमचं.
मंगल सच्चिदानंद हजारे.
ओके. तुम्ही काय काम करत होता?
दवाखान्यात सिस्टर होते जिल्हा परिषद.
सिस्टर होते. सिस्टर म्हटलं तुम्ही अर्धे डॉक्टर आहेत थोडक्यात. तर तुम्ही फर्स्ट ट्रीटमेंट घेतली, आपण फर्स्ट व्हिडिओ बनवत नाही, पण एक बनवला तुमचा अर्धे डॉक्टर असल्यामुळे, कारण डॉक्टरपेक्षा ज्ञान सिस्टरला जास्त असतं, कारण प्रॅक्टिकल पेशंट तपासणी वगैरे, साईन लावणं वगैरे, काय पेशंट ताप आलाय का, कुठं काय झालंय, डॉक्टर काय येऊन तपासून जातो, पण सगळं लक्ष तुमचं असतं, म्हणजे डॉक्टरपेक्षा अनुभव तुम्हाला जास्त असतो, म्हणून आपण तुमचा व्हिडिओ बनवतोय.
हो. हो. हो, अनुभव जास्त. हं.
तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या ट्रीटमेंटने? इतर पेशंट काय बोलले, तर किती फरक वाटला, कशी वाटली ट्रीटमेंट माझी?
हं. ट्रीटमेंट चांगली वाटली सर.
हम्म.
माझ्या बहिणीला पण इथं गु- म्हणजे गुण आलेला आहे.
तुम्हाला बहिणीने सांगितलं ना, त्यांना काय त्रास होता?
अं? त्यांना पण कंबर दुखी, पाठ दुखी, पाय दुखत होते गोट.
ओके, तर माझ्याकडे ट्रीटमेंट झाली तर त्यांनी तुम्हाला सजेस्ट केलं का जा इथं म्हणून, तर
हा, इथे ट्रीट हां हां.
ते पण सिस्टरच होते ना.
मग ते पण सिस्टर्स होते का?
हं. हां.
अरे वा. तर मग कसं वाटलं माझं इथं?
हं. हं, चांगलं वाटलं सर, ट्रीटमेंट बरी वाटली.
हां,
म्हणजे कसं आता अ, दवाखान्यात जर गेलं तर पहिले रक्त तपासणी हे ते असे त्यांचे खूप खर्च सांगतात ते.
हो हो, खूप खर्च आहे त्यांचं. एम आर I करा, एक्सरे करा, अमकं करा,
हम्म, हम्म. तसं इथं काही नाही, आलं की लगेच हात लावूनच तुम्ही सगळे.
बीपी तपासतो आपण प्रत्येकाची, बीपी घेतोय.
हां हां हां.
तर मग कसं वाटलं तुम्हाला?
हं, चांगलं वाटलं सर.
आणि आपण निदान करतो इथं पेशंट. प्रथम मी पेशंट रिपोर्ट असले जरी साईड हातात जरी असले तरी मी पेशंट तपासताना माझा परफेक्ट कळतं त्यांचं काय प्रॉब्लेम आहे.
हम्म. हो. हां. हम्म.
पार एल फोर एल फाईव्ह दबले का, एल फाईव्ह मध्ये दबली का, सर्वायकलची सी फाईव्ह सी फोर मध्ये, आपण असं परफेक्ट निदान करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हो.
ज्यावेळेस आपण ज्यावेळेस एम आर I उचकतो त्यावेळेस माझं सांगणं आणि एम आर I मध्ये सेम येत असतं.
हां हां.
असं खूप पेशंटचा अनुभव आहे. किंवा माझ्याकडे एम आर I केला आणि माझ्याकडे तपासणी केली, ट्रीटमेंट घेऊन गेला, तर एखाद्या पेशंटला शंका आली तर आपण एम आर I करूया, डॉक्टरनी सांगितलंय का खरं आहे का खोटं आहे.
हम्म. हो हो. हम्म.
घरी जाऊन जर एम आर I केला तर पेशंटचा फोन येतो की सर तुम्ही सांगितलं तेच निघाला एम आर I मध्ये.
हम्म. हो.
त्याच्यामुळे आपण एम आर I सल्ला शक्यतो कोणाला देतच नाही, बरोबर का?
हो.
आता तुमच्या आधी एक पेशंट गेले, त्यांचा काय अनुभव वाटला तुम्हाला?
हो. त्यांचंही चांगलं वाटलं, ते झोपूनच होत्या म्हणे ना तर.
तीन महिने झोपलेले होता ते, आता तुमच्या जगात बोलले ना, त्यांना असं वाटायचं मी गाडी खाली जीव द्यावा, असं करावा, कारण पूर्ण हातबल झाले, त्यांना कुठंच गुण नव्हता आला.
हां. हो. हो. बरोबर. हो हो.
आता ते ओके, स्वतःचं काम सगळं करतात, विथ ते घरातलं पण काम करायला लागले आता.
हम्म, हम्म, हम्म. हो.
एक महिन्यापूर्वी आले ते माझ्याकडे.
हो.
ठीक आहे, तर तुमच्या संभाजीनगरच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
हम्म. हम्म. त्यांना सांगू शकते मी की इथं येऊन त्यांनी ट्रीटमेंट करावी आणि लवकर दुरुस्त व्हावं आणि आपापल्या कामाला लागावं.
धन्यवाद.
धन्यवाद सर.